बाजू रायबा शेट गडी खरंच त्याला हे पाहिजे, व्यायाम पाहिजे, म्हणजे व्यायामामध्ये पाहिजे आता हा नाही. बाजू अजून उठलेला नाही का? बसलेला का तो?
उठला ना.
उठलेला आता आणि बसला.
आता
हे विश्रांती म्हणावं. त्या ह्याचा फोन आला शिखर शिंगणापूरमधल्या एका दादाचा, काय नाव घेत ना आता, तिथं चर्चा चालू आहे बाजी काय काय काढलाय म्हणून.
काय? होय.
होय आईला म्हटलं त्यानं त्याचा फोन आला, अहो दादा खरंच बाजी काय काढलाय म्हटलं. कोण म्हणलं? अहो इथं आमच्या इथं चर्चा चालू आहे. अहो म्हटलं सगळं यूट्यूब फॅमिलीवर शेअर करतोय आम्ही, मग हे शेअर करायला लागतोय. अरे काय नाही म्हणले अफवा आहे म्हणलं, बाजी नाही ऐकत म्हटलं आम्ही, मग एवढं धडपडतोय कशाला म्हटलं, ही राधा कशाला घेऊन आलो यांनी.
होय.
नाही नाही आम्हाला कळालं म्हणजे चर्चा झाला. अहो म्हटलं हे कायच नाही म्हटलं, आले अफवा उठले द्या. बरं आपला बाजी काय म्हटलं गुलालात का कशात, हा गटपास ना अजून तवर म्हणते ती वायदी घेतली ती आपण आयला गुलाल घेत असतो तर ठीक आहे, गुलाल घेत असतो तर घेतली नसती ते सोडून, खरं ठीक आहे म्हणतोय रे. म्हणजे मग त्या अफवाला काय तर अर्थ आहे.
हो.
हा
माहिती आहे मला पदर घालून जातो.
पदर आम्ही ती वायदी दिलेला नाही अजून, गट पास नाही आमचा तरी आम्ही वायदी दिलेला नाही दुसऱ्या नंदीला, आणि देणार पण नाही. आणि मग ती वायदी घेतली, अहो गट पास होते यायला काय काय लागा असं दे. आता ही आपली राधा लक्ष्मीच्या पावलानं गट पास करून दिल बाजीला.
होय.
आणि रायबा शेठ ही गाडी पळवायची जगात काय पण होते मैदानात, रायबान बाजी
होय, तिथं आता फेऱ्याला पळवायचं.
पेरायलाच की हा कशी मैदानात अड्ड्यात पण पळवायची. पोरं बारकी बारकी लय फॅन आहे लागा रायबाच बाजीच. काय करावं सबलाईन काढून येऊया का काय, थांब साहेबाला फोन लावतो, काय म्हणते बघ्या. ही मिंकी बघा कशी डॉन झाल्या, बुकते त्या हिला मोठ्या कुत्रीला. हो हो मिंके नको चावची बिवची गेली लागा माग लागली काय तिच्या. ए इकडं मिंके. चला आता रायबाला बाया म्हणतो रायबाला पण झोपायचं. छकडा चाललाय काढायचा, छकडा बघितलं लागा जवळ यायला लागला की रे. तर लगाम घालायचं चालल्या, हिला पण लगाम बघितल्यावर कळतंय काय चालायचं आता. बघा कसं बसलं जोड कसा बसला बघा समोर समोर. हे बघा आणि इकडे बघा. तर लगाम घालायचं चालल्या. बाय तुला येते लगाम, तुला पण येते जोडा लगाम
हा गोड होतं का माझ्याकडे पहिले?
होतंय.
पळवतो सगळ्या मागच्या राज्यात.
आता ह्याला दोर येते काय कडीला जोरात दिसतोय लागा हे लगाम. ह्यात पण प्रकार लय असतील लगामध्ये शाया आतलं म्हणजे स्टाईलमध्ये.
स्टाईल मध्ये.
रायबानं वळखलं बहुतेक, जो शेण टाकलं, पोट मोकळं गेलं. चालतं ही ते त्याला पहिल्यांदा घोड्यावर आहे त्यामुळे वाटते तसं.
हा हा, बघू की काय.
पळत नाही.
नाही पण.
दोरी लागामला असते त्यामुळे पळत नाही हा नाही. परवा दिवशी रायबाला उजवी झोपल्याला, म्हणून आता रायबाला डावी झोपायचं आणि राधाला उजवी झोपायचं आहे. लगा जो खाली लगेच आल्या, हुशार आहे. रायबाला काय वेगळं वाटत असेल जरा, म्हणणार की काय. बरोबर जोत जुळतंय दोघांचं. परवा रायबाला उजवी झोपल्याला सुलतान बरोबर, आता राधा बरोबर डावी झोपलाय. म्हटल्याप्रमाणे दोन खांदी सेटला ट्रेन करायचा आहे. बाजीला बाजी बरोबर डावी झोपायची काय? दांडे होत.
हा हो. समजा.
चला, पैसे भेटलं.
तर का अहो, घोड्या चालायचं पण होय.
उद्या पावसात तेवढं लय पळतो फेऱ्या पारा.
आता परवा दिवशी रायबाला झोपल्याला उजवी, आता झोपला डावी.
काय बल्ली.
पहिल्यांदा झोपला. बरं झालं बल्ली आलास. थांब जरा. हो काय ठेका. रायबा खरंच लय हुशार आहे रायबा. पहिल्यांदा वाटलं दमवल. आडवी घे या राधाची आडवी घे गाडी, संकट जाऊ दे गाडी, त्यांच्याबरोबर जाऊ दे. कसा आवाज येतोय. चला चला चला. पायाचा आवाज कसा येतोय रायबा बघ खरं लय हुशार आहे बरं का. हा त्याला काय एका आता परवा उजवीनं पण एवढा भारी चाललाय, आता डावीनं पण लय भारी चालतोय. आणि पायाचा आवाज असला येतोय भारी बासच. तर म्हटल्याप्रमाणे राधा आपली एक नंबर मिळाल्या, कारण की राधानं पण ठेका व्यवस्थित धरलाय, रायबानं पण धरलाय ठेका व्यवस्थित. कसली भारी चालते ते. एका एका स्टेप मध्ये पण चालते दोघं पण. हा हा बाया मग तो नुसता असा जर चालला तरी स्पीड वाढणार आहे बाजीचा, हे रायबाचा आपल्या विषयच हार्ड झालाय. हे बघा पाय दोघांचं कसं पडतील बघा पाय संकट आहे का. हे तर आपल्या मेहनतीला फळ मिळालेले आहे. काशिवा माणसं काय म्हणते ती जाऊ काशिवा, काशिवा बोलल्या. हा ठीक आहे. कॉलेजवर न्यायचे होते बाया म्हटला जाऊ दे काशीगावकडे. आणि इथंच सकाळी आलेलो बघा चहा घेऊन. झाला इथला आता वरचा ऊस तोडा चालू करतील. चला ह्या लेवलला जाऊ. तर विषय असा झाला, कॉलेजवर न्यायचं होतं 2-3 राऊंड माराय. भैया मला राहू दे असं काशीगाव मला येडा मारे गोल. जवळजवळ किती एक किती 5 ते 6 किलोमीटर अंतर होतं बघा. जास्त होईल, 7 किलोमीटर होईल. 7 किलोमीटर अंतर होईल रायबाचं.
<laughs> आल्या ना होय. <laughs> आल्या. <laughs> कसा आहे ठेका? हा या जाऊ दे गाडी. कसा आहे ठेका राधाचा आणि रायबाचा. अजून बाजीला झोपायचा आहे. रायबा शेठ तुमच्यासाठी काय पण हा ना रे. याला म्हणा ठेका दोघांचा. पाय कसं पडते ते बागच आहे. राधा ट्रेन आहे का नाही? आणि भुजत नाही काय नाही महत्वाचं ते. मला वाटलं पुसते का काय. अरे जू खाली का नाही? मोठी बैल असतील का तसे आले. आले. तरी राधा स्पीड लावल का कमेंटमध्ये नक्की सांगा. वड काढेल का आपल्या रायबाची आणि बाजीची? करायचं तर नाद शेवट करायचा नाही, त्या नादात पडायचं नाही, असा आपला नियम आहे पहिल्यापासून. <laughs> स्पीड लावल राधा, राधा स्पीड लावल. भैया तण कसं चुकवलं बघितलंस का त्यानं गावात? गावात कसं चुकवलं बघितलंस का रायबानं? खाली वाकला गावात अंगाला चटतोय म्हणून. काय झाला का स्टँडवरून जातोस का? खंडगाल गणपती मंदिरावर. तो गेला. कसा आहे टेका रायबा? एक सारखा टेका आहे तिथनं, टेक्याला काय बदल नाही फेऱ्यापेक्षा. काय राधा काय बघतेस ग? काय बघतेस? चिकनी दिसते राधा, चिकनी. केस कशी दिसते बघा. हा, पलीकडे की बाले अजून पलीकडे पलीकडे इकडे. अरे काय करायला लागलाय? बरं असं चला.
ओके, कशी दिसते राधाची केस बघा कशी दिसते. अरे कोण फोन करायला आले, एक 5 मिनिटं फक्त. ते बघा कसं पळतोय जोड. मॅनेजर आलेत काय? <laughs> कसा बघतो. <laughs> हे आमच्या गावातलं श्री गुरुदेव दत्त मंदिर, तिथे MIDC आहे. असा ठेका रायबाला तोंडात फेस नाही काय नाही, चालवाय तर का. होय, तर आलोय आता गावात. गावातले रस्त्याची कामं चालू आहे ते. चल आलाय. हे बघा काय रायबाला शिकवलं सगळं पहिल्या ह्याच्यातच. मला वाटलं गोड्या जरा बुजल पहिल्यांदा, तर नाही काय, आवाज आहे तसा ठेका आहे. तर चढ लागलाय आता, त्यामुळे जरा डेपा आम्ही गावात आलो. ज्योतिबा आमच्या गावात ज्योतिबा मंदिरा शेजारी पडतोय आत. व्हिडिओ करता आला नाही, आत ओढून घेतोय आत. स्पीड वाढवा लागलाय काय आता? वस्ती बैल स्पीड वाढवा लागलाय. काय आलं <laughs> मदराई पुढे कवा.
आली आली असते हाय ती काढण्यात आली आता.
ओके, आलो वस्तीजवळ. हो, अरे तिला काय झालं मिंकीला? हो हो हो, स्टॉप. ओके.
तिचं शूटिंग कर की.
ए मिंके ग बस, चावल सर तिकडे मिंकी.
एक सारखा ठेका, एक सारखा. हा, एकाकडे पडलेला नाही.
ठेका नाही कर कमी आलेला, एकसारखा ठेक्यात आलं. बास की रायबा म्हणेल काय एका दिवसात.
ते काही गाव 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 पाहिजे.
ठेवणार आहे. नादच करणार आहे गोड एक घ्यायचा आहे.
तिला काय झालं? ए मिंके.
तो म्हणतो
नाही ना म्हणजे. ए सोडे मिंके.
<laughs>
दात पडेल, दात पडेल.
दात लागला काय काय म्हणलं तरी म्हणलं एवढी ताकद आल्या काय दोरी
अरे हा बघलं काय कुठं
आर थांबत नाही एका जागेवर. सोड सोड सोड. काय फरक पडला का? काय नाही जमल्याला खेळ नाही थोडा आणि
बघ ती धरतय बघ की.
दात पडेल सोड. आई
<laughs>
चला जर आता रायबा शेटला झालंय चालवून, आता बाजी शेटला चालवायचं आहे. तर व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे दोन ह्याच्यात येईल. आज रायबा चाललेला व्हिडिओ येईल, उद्या बाजी चाललेला व्हिडिओ येईल, नाहीतर आज बाजी चाललेला व्हिडिओ येईल, उद्या रायबा चाललेला व्हिडिओ.
ए भुजत नाही बरं का अजिबात, कसलं बी वाहन होती. ये.
शिरा बघ तांबा ते शिरा बा रायबाच्या
नाही, एक दिवस असा येणार हिंद केसरी असणार आहे
फक्त कष्ट कष्ट करावं लागणार. तिकडे दाखव की, तिकडे
ये जरा राऊंड मारून.
काय
<laughs> त्याला गोंगडे एकदा काय खांद्यावर टाकायला. <laughs> राधा म्हण की राधा.
काय
<laughs> गाडीवर चाल.
ह्याचं दिसतंय फॉरेनमध्ये.
ए ती दात अडकलाय का काय बघ किती दा.
अजून बस कसं बसलंय? नाही नाही मस्त चाललंस मस्त. चला रे.
येते ते आता लाडाला आलाय.
नाही ते माझं ते जास्त असते काय असं असते. आम्ही दोघं कुस्ती खेळू. काय पिल्लू माझं रे पिल्लू रे, माझं रे पिल्लू. मस्त चालतंय, मस्त छान छान चालतंय, त्यामुळं भारी वाटते आणि लय शिकवायला लागत नाही ह्या पिल्ल्याला. हो नाही? चला आता बाजीला घेऊन येऊ.